नमस्कार मित्रांनो, आजचा जो ब्लॉक आहे वीट कसे उतरतेत आणि माप कसे घेतले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि पाहू शकता छोटे छोटे मित्र आणि मोठे मोठे मित्र आहेत आणि त्यांचं त्यांचं वजा आपण हो दमाने जरा बघू शकता. आता आपण कसं एकदम फास्टमध्ये काम चालू आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आ, समोर पाहू शकता पैलवान ड्रायव्हर आहे आणि हे दोन नवीन छोकरे आहेत. ड्रायव्हर पैलवान आहे आणि चार इंची ईट जी आहे ती उतरा फास्टमध्ये चालू आहे. आणि बघू शकता एका अर्ध्या तासात खाली झाली वीट, खाली वीट करून. ड्रायव्हर माप कसे घेतले, वर उंची गिंची काय नीट सांगा हो. उंची किती? ड्रायव्हर तुम्हीच मोठे ड्रायव्हर आहेत, ही छोटे ड्रायव्हर आहेत. ते बारक्या गाडीवरचे ड्रायव्हर आहे, हे मोठ्या गाडीवरचे ड्रायव्हर आहेत, हो का नाही? वीट कशी उतरते ते आई सर्व आईला अवघड. ड्रायव्हरची मजा चालू आहे. आणि पूर्ण आपण पाहू शकता चार इंची माल आहे आणि एकदम कडकमध्ये वीट आहे. वीट पण काळी आणि ड्रायव्हर पण काळा. किती कोळसा टाकला होता. वीट कशी उतरते ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवत आहे. आणि एकदम फास्टमध्ये काम चालू आहे आणि पूर्ण चार इंची वीट आहे. उंची आठ, लांबी सदुसष्ट आणि रुंदी नऊ. गुणिले केलं की बरोबर माप गावतो आपल्याला. आणि आपण पाहू शकता ऐश्वर्या त्या माध्यमातून विटा जे आहे ते आलेले आहेत. पाच हजार वीट आहे. आजचा व्हिडिओ इथं स्टॉप.